नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत मोदक. पण आजचे मोदक हे रोज सिरप आणि नारळापासून आज आपण बनवणार आहोत बाप्पासाठीचा प्रसाद. खूप टेस्टी लागतात, झटपट होणार आहे. त्यासाठी मी येथे तूप घातलेलं आहे. एका कढईमध्ये तूप दोन चमचे छोटे छोटे. आता यामध्ये आपल्याला डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. नारळ घातलं तरी पण चालेल, नारळाचा जो किस असतो तो घालायचा किंवा हे कोकोनट घातलं तरी पण चालेल. आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये कंडेन्स मिल्क घालायचं आहे. कंडेन्स मिल्क नसेल तर तुम्ही मिल्क पावडर पण घालू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे. हे मोदक खूप झटपट होतात. रोज सिरप मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण दूध घालणार आहोत. थोडंसंच दूध घालायचं आहे आणि मिश्रण एकदम एकसारखं हलवायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर घालायची आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड झाल्याच्या नंतर आपल्याला याचे मोदक बनवायचे आहेत. पसरून थोडंसं ठेवायचं आहे म्हणजे पटकन थंड होतं. यामध्ये आतमध्ये घालण्यासाठी मी थोडेसे ड्रायफ्रूट्स, खजूर बारीक करून घेतलेले आहे. आपल्याला आतमध्ये सारण म्हणून भरायचं आहे. मोदकाचा साचा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे मोदक बनवून घ्यायचे आहे. मध्ये सारण घालायचं आहे आणि वरून बंद करून घ्यायचं आहे.
दिसायला पण आपला मोदक खूप छान दिसतो आणि खायला पण खूप टेस्टी लागतो. नक्की बनवून बघा बाप्पाच्या प्रसादासाठी. मोदक आपले तयार आहे. खूप झटपट बनतात. अगदी पाच मिनिटांमध्ये हे मोदक मी बनवलेले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.